नमस्कार, मी Ramesh Indise ठाण्याहून पुन्हा या यूट्यूबच्या माध्यमातून आपल्या भेटीस आलो आहे एक नवीन विषय घेऊन. बंधुजनो, मी सुद्धा समाजामध्ये वावरत असताना, राजकीय क्षेत्रामध्ये निगडीत असताना अनेको ठिकाणी प्रवास करत असताना मौज मस्ती म्हणून मी प्रवासाला निघत नसतो, तर प्रवासातून राष्ट्रीयत्वाच्या दृष्टीनं मी काही गोष्टींचं निरीक्षण करत असतो. देशाप्रती, समाजाप्रती काय आवश्यक आम्ही सुधारणा केल्या पाहिजे, कारण आम्ही एका शक्तिशाली सत्ताधारी राजकीय पक्षात पण असतो म्हणून म्हणतोय. काल परवा मी नाशिक, नंदुरबार, धुळे जिल्ह्यातून प्रवास केला, तेव्हा मी ह्या विषयाला हात घालू इच्छितो की सन्माननीय नितीन गडकरी साहेब सोनगीर फाट्यापासून तर नंदुरबारपर्यंत जे टेंडरिंग झालेलं आहे रस्त्यांचं, अनेको महिने उलटून गेले तरी त्या त्या रस्त्यांवरती काय काय परिस्थिती आहे, मग ह्याला कुठंतरी कोण जबाबदार आहे की नाही? होय, मी सत्ताधारी पक्षातनं एक जबाबदार प्रतिनिधी म्हणून सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारतो, कारण का आपलं ठेवा झाकून दुसऱ्याचं बघा वाकून हे मला अभिप्रेत अजिबात नाही. आणि आपल्या जर निदर्शनास नाही आणलं आणि तुमच्याही लक्षात जर आलं नाही तर सत्ता बदनाम नाही का होणार? लोकांना किती त्रास होतोय, किती अपघात होत आहेत, किती गाड्यांचे स्पेअर पार्ट बदलावे लागतात आणि शिवाय वेळेचा अपव्यय किती होतोय याचा आम्ही गंभीर विचार करणं गरजेचं आहे. आणि महिने न महिने, वर्षानुवर्षे तीच अवस्था. आम्ही कधीतरी या जनतेला सुव्यवस्थित नीटनेटके रस्ते देणे बांधील आहोत की नाही, का केवळ दुसऱ्याबद्दल द्वेष करणे, दुसऱ्याबद्दल काहीतरी थातूर मातूर फेकाफेक करणं हे मला अजिबात मान्य नाही. तसंच तुम्ही नंदुरबारमधून इकडे निघा जळगाव साईडला, काय अवस्था आहे? सामान्य जनतेला आरोग्य सेवेसाठी आरोग्य केंद्रांपर्यंत पोहोचायला धड रस्ते नाहीत हो, का ते देशबांधव नाही आहेत? भले कोण्या जाती धर्मपंथातली असतील पण देशाचे त्या आहेत ना कोणीतरी, याचाही आम्ही गंभीर विचार करण्याची वेळ आहे. या नंदुरबारपासून सटाणा मार्गापर्यंत जो रोड टेंडरिंग झालेला आहे झिरो पॉईंटपासून रोड काही अंतरापर्यंत तसाच, पुढे काय काय ठिकाणी छडवेल असेल, ते सुजलान कंपनीचं ऑफिसेस असेल, त्या ठिकाणी मध्ये मध्ये काही पीस तसेच तोकटे सोडून दिलेत आणि पुढे मात्र निजामपूर साक्री या साईडला रोड कम्प्लेशन होत चाललंय. मग हे उर्वरित जी पेंडिंग काम आहे हे कधी पूर्ण होतील आणि ते का वेळीच करत पुढे जाऊ नये? मग हा ठेकेदार पुन्हा हे कामं करायला एवढं अंतर कापून मागे येईल का? आणि जर नाही आला तर ते रस्ते तसेच राहतील अवघड अवस्थेत. मग जनतेला हा त्रास का? जनतेचा दोष काय? तेव्हा हे उर्वरित रस्ते सुद्धा सुव्यवस्थित कधी होतील याची तंबी द्या. आणि अधिकाऱ्यांनाही अकला नाहीत का, मी अकलाच म्हणेन. अरे जरा फील्ड वर्क करा ना, जा ना फील्डवरती. नुसते ए सी ऑफिसमध्ये बसून फरमान काढा, सह्या करा, एवढंच कार्य नाही तुमचं. जनतेच्या वतीनं तुम्हाला सगळ्या सुखसोयी, वाहनं आणि काय काय सगळं काही मिळतंय ना. आणि हो, तर धुळ्यापासून तर मुंबईपर्यंत जागोजागी नॅशनल हायवेवरती स्पीड ब्रेकरचे कारखानेच खोललेले आहेत. कोणासाठी, का आणि कशासाठी? लोकांना लांब पल्ल्याचं अंतर कमी वेळात गाठायची घाई असते, ते मौजमस्तीसाठी नसते निघत. महत्त्वपूर्ण कामांच्याच निमित्तानं इकडून तिकडे किंवा तिकडून इकडे निघत असतात. पण काय अवघड परिस्थिती होते, किती वेळा अपघाताला आमंत्रण ठरतात हे स्पीड ब्रेकर आणि वाहनांना किती त्रासदायक ठरत आहे. तेव्हा गडकरी साहेब, पथकं तयार करा तालुक्या वाईज, त्या त्या पथकाने त्या त्या रस्त्यांवरती निगराणी काळजी घेणं गरजेचं आहे. कुठेही कुठल्याही रस्त्याला कुठेही एक खड्डा का राहता कामा नये, आला तरी तो ताबडतोबीनं आधुनिक पद्धतीच्या मटेरियलने रिपेअरिंग केला गेला पाहिजे. ना आता परक्या देशांमध्ये जा, कसे सुदृढ नीटनेटके रस्ते. अरे पावसामध्ये पाऊस चालू आहे, रात्रीची वेळ आहे, पण त्या खड्ड्यांमध्ये गाड्या कशा आदळल्या जातात. हा कालच मी अनुभव घेतला, असा तर अनुभव बऱ्याच वेळा घेतला आहे. हे काय, आम्ही सुदृढ व्यवस्थित रस्ते दिले बांधील आहोत की नाही? खासदार हिना गावित असतील, डॉक्टर मंत्री महोदय विजय गावित असतील, त्यांच्यापासून मी लेखी निवेदनं करत आलेलो आहे की देवळापासून जो टर्निंग मुवमेंट करत चढाण आणि उतराण करत आम्ही सोग्रस फाट्याकडे येतो, त्या ठिकाणी मी बोगद्याची मागणी घातलेली आहे. पण ती बोगदा तुम्ही आज न उद्या करणार हो, पण आज करा, आज काळाची गरज आहे, लक्षात घ्या. सोग्रस फाट्यावरती तो वेळ वाचेल, पैसा वाचेल, इंधन वाचेल, प्रदूषण वाचेल. तुर्तास इथेच थांबतो.